कांदे चांगले लावले का?
चांगले लावलेले. हे पहा, आईने एकदम भारी, म्हणजे दुपारी आल्याच नंतर तरी पण एक पट्टी कांदे लावलेले आहे. आणि उद्या किती वाजता येशील आई?
हो, देऊन 2 वाजता.
2 वाजता दुपारी?
उद्या सकाळी येऊ 7 वाजता.
हा का, बरं बरं, चालेल ना मावशी.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता
तर बघा, आज आम्ही कुठं आलेलो आहे, तर आमचं चालू आहे रोप उपटायचं काम, कारण आम्हाला लावायचे कांदे. तर कांद्याची आम्ही आज लागवड सुरू करणारच होतो. तर पण काल 8 दिवसाच्या अगोदरपासूनच चालू होतं आमचं कांदे लावायचे कांदे लावायचे, पण पाऊस मध्ये 4-8 दिवस तर इतका लावून धरला ना रक्षाबंधन पासून, तर काही म्हणजे टाइमच नाही भेटला कांदे लावायला. तर मग आता म्हणलं आता थोडंसं वार सांडल्यासारखं झालेलं होतं वावर, आणि मग म्हणलं आता घेऊ आपण कांदे लावून. तर आमचं चालू आहे आता रोप उपटायचं, हे बघा. आणि सकाळपासून आलेलं आहे आम्ही. तर आबान ते आले होते अगोदर, एवढं रोप उपटलेलं आहे आम्ही आता. म्हणजे आजच खरं म्हणजे जास्त म्हणजे आपल्याला जास्त कांदे लावायचे आहे ना, एकर सव्वा एकर, तर त्याच्यामुळं त्या कांद्याचं कसं राहतं का, म्हणजे कांद्याचं काम कमीत कमी वेळात पटकन जास्त झालं पाहिजे. म्हणजे आपल्याला जेवढे कांदे लावायचे दुसऱ्या कामासारखं नाही राहत आपलं का चला बुवा 4-8 दिवसात होईल असं काही नाही राहत कांद्याचं. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कारण तुम्ही पण सगळे कांदे लावितच असाल. तर त्याच्यामुळं कांद्याचं आपलं असं राहतं का जेवढं पटकन होईल, जेवढ्या जास्त म्हणजे सगळे एकूण सगळ्यांनी लावून घेतलं तर म्हणजे कांद्याचं असं राहतं. तर त्याच्यामुळं आम्ही आता आहे ना फास्ट लावून घेणार आहे, कारण पावसाचं काही सांगता येत नाही, कारण तो कधी बी पडू शकतो, कारण आता पावसाचे दिवस आहे खरं म्हणजे. तर आता आम्ही लगेच रोप उपटू राहिलो सगळेजण. हे बा, आम्ही रोप उपटू राहिलो आणि तुम्ही रोपाची गुंडी पहा, एकदम अशी मोठी झाली आहे बघा, एकदम मस्त असं रोप झालेलं आहे आपलं. कारण ते 4-8 दिवस अगोदरच आलेलं होतं, पण पावसामुळे सांगितलं का नाही म्हणजे लावल्या नाही जाणार म्हणून. तर हे बा रोप बी आपलं एकदम मस्त झाले आणि पावसाचं काही असर नाही होईल त्या रोपावर, एकदम असं मस्त उभं आहे आणि भरपूर असं मस्त रोप झालेलं आहे आपलं. आणि मग त्याच्यामुळे लावायला बी भारीच राहणार आहे. आणि तिकडं बी रान तयार करायचं चालूच आहे माणसांचं काम, कारण पावसामुळे थोडंसं काय झालं का माती दबल्या गेली, त्याच्यामुळं म्हणून ते डबल आता तिकडं रान तयार करून घेणार आहे. आणि आमचं चालूच आहे आता. तर बघा, आणि बाई आणायला बी आम्ही म्हणजे कांदे उकते देऊन टाकलेले, कारण जास्त रान आहे त्याच्यामुळं म्हणजे घरच्या घरी काही लावलं जात नाही. आणि थोडासा रान असलेलं राहतं ना तर 4-2 गुंठे म्हणा, नाही तर मग असं तर मग घरच्या घरी लावलं जातं. पण जास्त रान असल्यावर कसं आपल्याला उकते द्यावं लागत, तर आम्ही उकते दिलेले. आणि आता सोनपापडीचे पप्पा गेले बाया आणायला गावामध्ये, कारण गावातले बाया लावणारे कांदे आणि आम्ही पण जाणार त्याच्यामध्ये लावायला. तर आता येतीलच म्हणा, ट्रॅक्टर गेले आणायला, आता 10-15 मिनिटात येईनच. त्यासाठी आम्ही लवकर आलेलो आहे वावरामध्ये आणि रोप उपरायलो, कारण आज सकाळीच खरं म्हणजे नियोजन झालं का काल पण पाऊस नव्हता आणि आज थोडंसं बरं झालं म्हणून मग आजच नियोजन झालं. त्याच्यामुळे नाही तर आम्ही कालच रोप उपटून ठेवणार होतो, पण मग नियोजन आज झालं म्हणून म्हणलं आता चला सकाळी सकाळी चालले सगळे आबान ते रोप उपटायला. तर आम्ही आता सगळे रोप उपटून आणि आता लगे बाई येतील तर लगेच जाणार आहे आता आम्ही वावरामध्ये.
तर आम्ही म्हणजे एवढा रोप उपटलेला आहे, कारण एक वाफा पूर्ण असा लंबा होता तर आम्ही तो पूर्ण उपटलेला आहे. आणि आता इकडं आबाचं चालू आहे रोप काटायचं काम.
कोयता नव्हता आणला का?
कोयत्याचं ध्यान नाही ना आणायचं, तुम्ही खुरप्या घेतला काय आता?
मग आता कोयता घरीच राहिला ना.
हा ना, कोयत्यानं लय भारी जमत बरं का.
कोयता लय भारी जमत. हा ना.
तर हे बा आम्ही म्हणजे कंटिन्यू कोयत्यानेच कापीत राहतो. आणि हे पहा आता असं रोप काटू राहिले आणि एकदम व्यवस्थित ठेवेल राहत असं वरम्यावर, मग एक सुईना कापल्या जातं ते.
कोयता लागत होता लय भारी काटलं.
हा ना, कोयत्यानं भारी येतं बरं का, पण ते लक्षात नाही आणायचं. सकाळी लवकर आलो गडबडीत मग कुठं लक्षात. आणि कोयत्यान कसं एकसारखं काटलं जातं सारखं रोप.
हा ना.
आणि कविताच इकडे चालू आहे रोप लगेच घमिल्यात भरायचं, कारण बाय येणार आहे. आणि कविता आज जरा बुखारमध्ये, त्याच्यामुळे तीच काही असा मूड नाही बोलायचा. का ग,
काय आलं?
सर्दी बरी नाही का?
नाही ना.
हा ना, ती जरा आज बुखारमध्ये आहे. पण आता हे कांद्याचं कसं आहे लावायचं म्हणजे सगळेजण असले तरच पटकन होतं. आणि घमिल्यात भरलं म्हणजे मग बाया आल्या का लगेच जाऊन देता येईन घमिले. आणि बायांचं उक्त्यामधलं कसं राहतं का म्हणजे लगे अर्जंटमध्ये लागत राहत रोप, त्यामुळं भरपूर असं पुरवणीचं रोप आहे. कारण हे पहा एकदम मस्त अशी गुंडी तयार झाली आपल्या रोपाची.
गमेले किती गाणे?
घमिले 5-6 आणलेले ना, पुरते ना मग, दोघी दोघी मध्ये राहते ना ते आता.
पुरती का? दोघीच राहते.
हा पाहू आता काय माहित किती घ्या त्या, म्हणलेलं आहे 5-6 बाया, मग काय माहित आता जर त्या जर कमी असल्या तर मग आम्ही जाऊ, बघू आता.
हा, तुमच्यातली एखादी गेली तरी चालेल.
हा ना, मग मम्मी त्या कशी घेते काय माहिती आता. आणि रोप पहा तुम्ही किती मस्त झालंय आपलं. जेव्हा रोप आम्ही हे केलं होतं, चिमटलं होतं तेव्हा ते एकदम बारीक बारीक होतं आणि आता मस्त झालेलं आहे. आणि स्प्रिंकलरनं पाणी देत राहतो आम्ही, त्याच्यामुळं मग सुकायचं काही टेन्शन नव्हतं. आणि यंदा पावसाचं बी थोडं मस्त होतं पाऊस, त्यामुळं कोणताच का पिकाला असं म्हणजे काही गरज नाही पडली पाण्याची जास्त. एवढं पूर्ण काटून घेते का आता एकदा?
एवढं काटून घेऊन पूर्ण.
हा ना, मग बांधायला बरं नाही.
नंतर नुसतं मग आलं म्हणजे बाया लगेच देवा.
आणि नंतर उपटायचं मग बाकीचं?
नंतर उपटू ना.
बरं बरं चला घ्या मग काटून.
एवढं आता रचून घे.
हा मग रचून बांधून घेतो. तर आम्ही आलेलो आहे कांद्याच्या वावरामध्ये आणि इकडं बघा आम्ही म्हणजे इकडं एवढं रान तयार केलेलं होतं. तर हे बघा आबा चालू आहे आता लगेच पूजा. तर काय चालू आहे आबा?
पूजा करायला आधी ना एकदा कांदे लावायच्या टायमाला.
तर आपण कोणता बी काम म्हणजे करताना अगोदर श्री गणेशा करीत राहतो. तर नारळ ते आणलेलं आहे आणि आता अगरबत्त्या.
लागन का?
लय वार आहे हो.
वारं लय ना, पाहू ना आता काय होतं.
जमीन पैसे ला.
वारं पण भरपूर सुटलेलं आहे आणि थोडंसं वारच पाहिजे म्हणजे दिवसभर मग टेन्शन नाही राहणार. आणि तिकडे ट्रॅक्टर पण आलेलं आहे आपलं आणि बाया पण आलेल्या आहे आता गावातून. सोनपापडीचे पप्पा घेऊन आलेले. पेटले गाव अगरबत्त्या.
चालू आहे ना आता बघू.
आणि दोन घमिले पण आणले आम्ही रोपाचे, म्हणजे मग लगेच सुरुवात करायला. आणि एवढं वावर आहे आमचं कांद्याचं. तर हे बघा म्हणजे वावर आम्ही नीट केलेलं होतं, पण पाऊस आल्यामुळं काय झालं का ते थोडंसं त्याला वखर मारून घ्यावं लागला, कारण दबल्या गेलं रान. आणि इथं मस्त आता सुरुवात करायची कांदे लावायला. आणि इकडं भुईमुग बघा आमचा किती मस्त झालेला आहे. पेटल्या का अगरबत्त्या?
पेटल्या ना.
चांगल्या मनापासून करा म्हणजे पटकन कांदे लागले जाईल.
मनापासून तुम्हीच लावायला ना आता, पटापटा लावा जरशी.
नाही ना मग तुम्हीच मनापासून करा म्हणजे मग कसं बरं राहील.
एका दिवसात कांदे झाले पाहिजे.
देवाच नाव घेऊन
एका दिवसात होतील.
होईल.
फोडा. बापरे एका याच्यात
अरे बा, उभा फुटलं हे बा,
मी ग्लास आणला पहा.
पाणी.
उभा फुटलं.
अरे बाप हे बघा
टाका ना.
पाणी घ्यायला
पेला.
डायरेक्ट नारळ पूर्ण उभं फुटलेलं आहे आज. आपण लय भारी नारळ, लय मनापासून नारळ फोडलं काय आज?
लय गोड नारळ आहे.
ये बा,
खाल्लं का?
म्हणजे खाल्लं बी थोडं.
नाही हो, पाणी पिलं, देवाला ठुलं.
<laughs>
लय गोड नारळ आहे.
मनापासून पूजा केली भाऊ आज, डायरेक्ट उभाच नारळ फुटले गेला एक नाही.
मग
आणि उभं जर नारळ फुटलं ना देव पावतो आणि कांदे पण लवकर होतो.
देव पावला पण आपले कांदे लवकर झाले पाहिजे.
प्रसाद नाही खायचा ना मग तुम्हाला?
हा घमेले आणलेले इकडं ते बघा, सोनपापडीचे पप्पा पण आले आहेत तिकडून.
प्रसाद खायचा.
आणि त्यांची चालू आहे सकाळपासून, त्यांना वखर बी मारायचं आहे, कारण पुढं बी आपला रान असं नीट क्लिअर करून घ्यायचं आपल्याला. हे पावसानं थोडी गडबड केली ना मधी. कविता चालू आहे आता लगेच प्रसाद खायचं काम.
प्रसाद फोडून तुम्हाला देऊ राहिले.
घ्या सगळ्याला द्या वाटून.
गाडी
ते तिथं घमिले आहे ते आणतील ना बाकीच्या. हा तिथं घमिले आहे ते घेऊन या ना, भरून ठेवलेले आम्ही सगळे.
बंद.
चव दिली का?
बरं आता आम्ही वावरामध्ये आलेलो आहे आता, कांदे लावायचे चालू झाले आमचे. तर पहा आता पहिल्यांदाच म्हणजे आम्ही दोघ कांदे लावून राहिलो, कारण बाया थोड्या कमीच होत्या. तर त्या मावशीने त्या म्हणल्या का चला भाऊ आता तुम्ही बी थोडंसं लोळ लागा आम्हाला, कारण आमच्या बाया आज कमी आहे. तर म्हणलं चला आता करू ट्राय. पहिल्यांदा दोघी बी कांदे लावून राहिलो. आणि पहा सगळ्या मावशीने त्या पुढे आहे, पण आमचा वाफा मागच आहे अजून.
तुम्ही आवरा पटापटा.
हा ना आवरीत नाही काय आता.
म्हणजे आम्हाला सवय लागलेली फक्त घरचे काम करायची आणि मावशी त्या उगत्यात जाते त्यांना एकदम भारी सवय लागली फास्ट काम करायची. तर आज म्हणजे आम्ही दोघी जणी एकदम दमनला राहिलो.
त्या म्हणल्या मग
आता फास्ट पाहू आता जमत का नाही.
बरं आहे ना, आपल्याला बी सवय लागल ना मग.
हा
बरं आहे कांदे लावे आमचे.
चांगलं आहे ना.
का मावशी चांगले आहे ना? आता तुम्ही रोज लावी ते आम्हाला काही एवढी सवय नाही बाई. होईन का सवय? ये बाबर आमच्या असे बरं आहे का?
चांगले चांगले.
त्यांच्या बाया कमी होत्या मग म्हणलं आता.
तिकडे वखर बी चालू आहे आपला, कारण पाऊस आल्यामुळं थोडंसं रान हे झालेलं होतं, मग तिकडे एक साईडला वखर बी चालू आहे आपला आणि रान बांधायचं पण. आणि एकच राहतं, पटकन लावून घेतलेलं बरं राहतं, कारण पाण्या पावसाचं.
आम्हाला पाहा किती आलं.
हा ना, घेऊ लावून पटापट काय आता.
वडाल भारी का? जबरदस्त आहे का? <laughs> वल्ला तर आहेच रे. आज होईल नाही एवढं कंप्लीट आहे की नाही? 1 2 3 दिवसात व्हायला पाहिजे कांदे आहे की नाही? 3 दिवसात नव्हते. त्या काळापासून आणणार का? इकडूनच जाऊ ना.
तर पहा आता म्हणजे दिवस पण माळाला.
एवढं टाईट नाही एवढं काढायचं, कांदे लावून तुम्ही.
हा हा, तर आता दिवस पण माळाला आणि सगळेजण आम्ही कांदे लावित होतो. तर एवढा कांदे लावायचे पण झालेले आणि इकडं बाकी राहिलेले एवढे. तर आता म्हणजे 2-1 दिवसात होईल. तर ह्या मावशी, ही दीदी आणि आजी पण आल्या त्या कांदे लावायला. आई होते का किती दिवसात होईल कांदे?
2 दिवसात.
2 दिवसात होईल का? तुम्ही लय दुपारून आल्या, गावाला गेलता का?
हो, मी तर परत उद्या सुद्धा परत येईल.
हा का? असं नका असं.
कांदे चांगले लावले का?
चांगले लावलेले. हे पहा आईने एकदम भारी म्हणजे दुपारी आल्याच नंतर तरी पण एक पट्टी कांदे लावलेले. आणि उद्या किती वाजता येशील आई?
हो, देऊन 2 वाजता.
2 वाजता दुपारी?
उद्या सकाळी येऊ 7 वाजता.
हा का, बरं बरं चालेल ना. मावशी सकाळी लवकर या बरं का, म्हणजे मग सकाळी 2 दिवसात एवढे कांदे झाले पाहिजे.
उद्या 7ला आहे ना, मग घरी ट्रॅक्टर लागेल
हा ट्रॅक्टर पाठवून देऊ ना.
सकाळी सकाळी लवकर.
बरं बरं चालेल ना. चला आता तुम्ही चालल्या घरी, आम्ही पण जातो.
पण जा
हा हा हा, राहू द्या राहू द्या. तर इकडं पहा आपल्या ताईचं चालू आहे कांदे लावायचं. झाले का?
बाई आपला वापर आला ना एवढं घेना.
हा ना, आपण आहे ना भोंदे आले का मग जाऊ कांदे लावायला.
हा ना, नाही आपला वापर आला एवढा, ते मग पावसानं सगळा गोंधळ केला ना ग.
हा हा ना, पाऊस पण आला आता. आणि पहा आमची कांद्याची लागण पण एकदम भारी चालू आहे. सकाळी थोडस माझं दुखत होतं त्याच्यामुळे मी बोलले नव्हते, पण आता बोलते.
बुकर म्हणजे ती जरा एवढा घेऊ वापर आणि मग जाऊ, काही नाही थोडं ते
हा ना, हा अजून म्हणजे अंधार नाही पडला, अजून भरपूर टाइम आहे.
त्यांना लांब जायचंय, त्याच्यामुळे ते चालले आता.
हा त्यांना लांब जायचं त्याच्यामुळे ते चालल्या. तर पहा आता म्हणजे सुट्टी झालेली आहे, आता आम्हाला घरी जायचंय लगेच. तर आज कांदे लावले आम्ही आणि बाया पण घरी गेलेल्या आहे कांदेवाल्या. तर आता आम्हाला लगेच घरी निघायचं होतं, चालायचं ना?
हा ना, चल ना, लय टाइम झाला, एक तर आता दिवस पण माळावला आणि आता शंभून ते बी घरी रडत असतील, तर चला आता जाऊ पटकन.
हा ना, दिवस पण वाळवला सगळा.
काय माहिती आता भरपूर टाइम झालेला आहे आणि एवढं रोप लागलेलं आहे आम्हाला, म्हणजे आज दिवसभर तिकडली पण एक मोठी पट्टी
तिकडची एक मोठी पट्टी आणि ही एक, आणि इकडची एक अर्धी पट्टी वाप म्हणजे अडीच पट्ट्या रोप लागलेलं आहे.
इकडला अर्धा.
तर चला आता जाऊ पटकन घरी, म्हणजे मग स्वयंपाकाला त्याला बरं राहील.
हा ना.
टाइम पण भरपूर झाला आता.
दिवस मिळाले नाही काय.
तर तुम्हाला आमचा कांदे म्हणजे लागवडीचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कारण आता लालचे कांदे सगळ्यांनी लावायला म्हणजे चालूच केले, सगळीकडे चालू झाले. तर आम्ही पण म्हणलं घ्यावा लावून. तर पाऊस बी थोडा थोडा येत होता दुपारी, पण काही नाही वाटलं आता, काही नाही, ते आता चालू झाले म्हणजे मग लावू. आणि उद्या पण काही बाया वाढव येणार आहे. तर बघा आमचं एवढं रोप राहिले आणि एवढं आमचं पूर्ण रोप लागलं जाणार आहे आता. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.